पुण्यातील गुंडांच्या टोळ्यांनी शहरभर उच्छाद घातला असताना पुणे पोलिसांनी या टोळ्यांचे कंबरडे मोडायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील गजानन मारणे टोळीतील सक्रिय सदस्य आणि गुंड म्हणून ओळखला जाणारा रुपेश मारणे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. कोथरूड पोलिसांनी सोमवारी रात्री उशिरा मुळशी तालुक्यातील अंदगाव येथून रुपेश मारणेला सिनेस्टाईल कारवाई करत अटक केली आहे. खरं तर फेब्रुवारी महिन्यात कोथरूड परिसरात झालेल्या घटनेत देवेंद्र जोग या संगणक अभियंत्यावर काही गुंडांनी हल्ला केला होता. जोग हे भाजपचे कार्यकर्ते असल्यानं या प्रकरणाला राजकीय वळण लागले होते. त्यानंतर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली होती. या मारहाणीच्या गुन्ह्यात सहभागी असलेले काही आरोपी आधीच पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र प्रमुख आरोपी रुपेश मारणे घटना घडल्यानंतर पसार झाला होता. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी राज्याच्या वेगवेगळ्या भागात पथके पाठवली होती. त्याचा ठाव ठिकाणा लागलेला नव्हता. त्याच्याविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. 9 महिन्यापासून पुणे पोलीस हे रुपेश मारणेच्या शोधात होते. आता पोलिसांच्या पथकानं त्याचा माग काढत अखेर अंदगावमध्ये सापळा रचून त्याला पकडले. कोथरूड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.